नमस्कार मित्र, मी अनिल टेकाळे. आज आम्ही वर्धा जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. एका आजीला आपलं इमोरिच कॅप्सूल दिलं गेलं आणि त्यांचे काय रिझल्ट मिळालेले आहे ते आपण भाऊकडून जाणून घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
सिद्धार्थ शामराव शंभरकर, मुक्काम कळमना, पोस्ट कांडी, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
बरं, हे जे इमोरिज आहे हे तुम्ही तुमच्या आईसाठी दिलेलं आहे?
हो.
बरं, आईला काय त्रास होता?
आईला म्हणजे पहिल्यांदा ताप आला होता तिला, म्हणजे पोट दुखत होतं. त्याच्यानंतर मग ताप आला तर मग आम्ही दवाखान्यात नेलं. जेवण खाऊन काही करत नव्हती ती.
बरं, किती महिन्यापासून बेड रेस्ट हा?
आता एखादी महिना झाला, जास्त नाही झाला.
बरं, म्हणजे ते बसता उठता काहीच येत नव्हतं?
नाही, बसता हो, झोपलेली, जेवण काही करत हो, जेवण काही करत नव्हती.
डायरेक्ट झोपलेलं होतं आई समजा. खाणं बंद झालं होतं.
पाणी बी थोडं बहुत पिली तर पिली. हो, तर हे चालू केल्याच्या नंतर.
बरं, मग तुम्ही दवाखान्यात नेलं आहे ना?
हो, दवाखान्यात नेलं.
डॉक्टरनी काय सांगितलं होतं?
डॉक्टरनी किडनीवर सुजन आली म्हणून सांगितलं. ते ब्लड चेक केलं, म्हणजे लघवी चेक केली.
आणि डायलिसिस करायला सांगितलं होतं?
हा, डायलिसिस करायला सांगितलं.
पण तुम्ही काही केलं नाही बा, कारण वय लय असल्यामुळे.
हो, ते काही केलं नाही आम्ही.
आणि बरं बरं मग आणि तुमचं म्हणून मग पटुरकर सरांची तुमची भेट झाली?
हो, यांच्यासोबत भेट झाली.
बरं, आणि मग हे इमोरीत दिला गेलं?
हे मुलीत दिलं गेलं.
बरं, आता इमोरीत देऊन किती दिवस झाले आता?
आता 15-20 दिवस झाले.
बरं, मग हिचा तुम्हाला फायदा कसा कसा दिसला? गोळ्या किती दिवसांना फायदा सुरू झाला?
पहिल्यांदा एक एक चालू केली गोळी. सकाळ संध्याकाळ उपाशापोटी.
ओके.
त्याच्यानंतर 2 दिवसातच थोडासा रिझल्ट लागला मला. हो, थोडं म्हणजे फरक जाणवला.
जाणवायला लागला.
भाऊला मी फोन केला की मग फरक जाणवला आहे. तर मग <clears throat> 4-5 दिवसांनी मग अजून दोन दोन चालू केले.
म्हणजे डोस वाढवला?
डोस वाढवला.
मग आई जेवण करायला लागली का?
तर त्याच्यानंतर ते जेवण भरपूर करायला लागले समजा.
म्हणजे नॉर्मल सारखं?
हो, नॉर्मल सांगतो म्हणजे रात्री बी बेरात्री उठवायची, जेवण करायला भूक लागत, आंबीलच देत होतो आम्ही पहिले. हो, तर त्याच्यात 2-3 वेळा रात्री जेवण खाऊन दिलं.
म्हणजे आता नॉर्मली आपल्या जेवणासारखं होतं.
आता
आणि जे आता बेडून त्यांना उठता येत नव्हतं, आता थोडं ते चालायला लागले.
पहिले उठता येत नव्हतं, आता स्वतः काडी करून दिली, काडीचे हात सहाय्याने ते बाहेर उठते, फिरते.
आजी, आता कसं वाटतं तुला? चांगलं वाटतं पहिल्यापेक्षा? बरं बरं, आता तुला उठता येते थोडस? उठा बरं थोडस, दाखव बरं तिथपर्यंत जाऊ. बघा मित्र, हा चमत्कार आहे इमोरीचा की जे आजी बेडवर होती ते 15 दिवसामध्ये थोडीशी तिथं स्वतः चालायला लागली. बस आजी.
अगोदर उठता पण येत नव्हता आहे ना?
नाही.
बेडवर टोटल?
हो.
Bed to bed.
अच्छा, चालता पण येत नव्हतं?
नाही, हात धरून न्यावं लागेल.
असं.
बाथरूमला न्यायचं असलं तर हात धरून न्यायचं.
असं असं असं.
हो.
तर हे आजच्या युगातलं हे अमृत म्हणून घोषित झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, हे औषधी अमृत सारखी आहे की नाही?
अमृत सारखी आहे.
बरं, अदर अशा पेशंटने घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
घ्यायला पाहिजे.
100% घ्यायला पाहिजे.
100%.
ठीक आहे, जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.
त्याचा एक लिथोरिस नावाचे औषध.